हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज या ठिकाणी मी करणार होती भरीत. वांग्याचं भरीत खूप छान लागते आणि मलासुद्धा खूप आवडते खायला. तर या ठिकाणी बरेच दिवस झाले भरीत केलं नव्हतं, तर म्हटलं आज भाजी करणं वगैरे जीवावर आली होती, तर वांगं भाजून मस्तपैकी कच्चं भरीतच करावं. कच्चं भरीत म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, म्हणजे त्याला आपण फ्राय वगैरे करत नाही, फक्त असं भरीत बनवून त्यामध्ये कांदा कांदा कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे टाकून आणि मला तेल वगैरे टाकून तसंच खायला आवडतं पोळीसोबत. तर या ठिकाणी आता मी भरीत मस्तपैकी वांगं भाजून घेत आहे आणि माझी सकाळची चहा वगैरे घेऊन झालेला होता आणि भांडे वगैरे सुद्धा घासून झाले होते, नाश्तासुद्धा झाला होता. आणि मग मी या ठिकाणी भरीत करायला घेतलं होतं आणि माझी मुलं हॉलमध्ये खेळत आहे आणि ते किचनमध्ये सुद्धा येतात माझ्या मागे मागे. ते दोघं असल्यामुळे कसं मला टेन्शन नाही, ते एकमेकांसोबत खेळत असतात. या ठिकाणी माझं वांगं भाजून झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करून घेते आणि वांगं थंड झाल्यानंतर त्याचे फतरं वगैरे काढून घेणार आहे. तर या ठिकाणी मी एका साईडला माझ्या मुलांसाठी पतली खिचडी केली होती. पतली खिचडी म्हणजे मूग डाळीची खिचडी. या ठिकाणी कसं लहान मुलांना लवकर गिळायला, त्यांना दात वगैरे नसतात, कमी असतात, तर त्यांना चावायला गिळायला जे शक्य होते तेच मी रोज बनवत असते. तर या ठिकाणी मी मुगाची खिचडी बनवलेली आहे, पतली खिचडी, आणि एका साईडला मी गॅसवर पतली खिचडी लावलेली आहे आणि आता मी एका साईडला भरीतची तयारी करत आहे. या ठिकाणी मी मस्तपैकी कांदा वगैरे बारीक कापून घेणार आहे, कोथिंबीर कापून घेणार आहे आणि भरीतसुद्धा करून घेणार आहे. आपल्या स्त्रियांना सर्वात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ भाजीसाठी काय बनवावं. मी तर एक टाईम म्हणजे सकाळी तर रोज वरण वगैरे असतेच आपल्याकडे, वरण आणि भाजी, पण रात्री मात्र भाजीला काय करावं ते कळतच नाही. मग मी एखाद्या वेळेस सकाळी उरलेलं वरणच रात्री फोडणी देत असते. आणि या ठिकाणी कसं माझ्या सासूबाईलासुद्धा बऱ्याच भाज्या चालत नाही, त्यांना पॅरालिसिस गेलेला आहे, शुगरसुद्धा आहे, त्यामुळे त्यांच्यासाठीसुद्धा मला वेगळी भाजी बनवावी लागते. तर त्यामुळे दोघां दोघांच्या वेगवेगळ्या भाज्या हे कसं करावं ते कळतच नाही मला. तर या ठिकाणी माझं वांगं थंड झालेलं होतं आणि मी या ठिकाणी वांगाची वांग्याची जी साल आहे ते काढून घेत होती आणि माझा कांदासुद्धा कापून झाला होता आणि लसूणसुद्धा मी सिलून घेतलेला होता. आणि या ठिकाणी मस्तपैकी आता मी कच्चं भरीत बनवणार आहे. बाहेर अजूनही पाऊस सुरूच आहे, पाऊस थांबण्याचं नावच घेत नाही आहे. यावेळेस तसाही उन्हाळा माहीतच पडला नाही, कारण मे महिन्यापासूनच एकदम बदल बदलचं वातावरण होतं आणि लवकरच पावसाला सुद्धा सुरुवात झाली होती यावर्षी. बाहेरसुद्धा जाता येत नाही पावसामुळे, घरातल्या घरातसुद्धा बोर होतं. तर या ठिकाणी एका साईडला माझ्या मुलांची मुगाची खिचडी शिजत होती आणि एका साईडला माझं भरीतसुद्धा बनून तयार होतं. या ठिकाणी मी मस्तपैकी वांग्याला मस्त मॅश करून घेतलेला आहे आणि मग काय आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि मग मी घासायला घेतले ते भांडे आणि मी दुपारचे जेवणाचे भांडे जेवण झाल्यावर लगेच घासून घेते. थोडा कंटाळा वाटतो, परंतु तरी मी जास्त ठेवत नाही, कारण मग नंतर उठल्यावर झोपेतून उठल्यावर तर आणखी ते भांडे पाहून आपल्याला कसं तरी होते आणि आणखी जीवावर येते. त्यामुळे मी जेवण वगैरे झालं की भांडे घासते आणि तसंही आपण लगेच जेवण झाल्यानंतर झोपायचं नाही नाही कारण की आपल्या शरीराचे पोटात जे अन्न आहे ते व्यवस्थित पचन होत नाही. त्यामुळे मी भांडे वगैरे जेवण झाल्यावरच घासून घेत असते. रात्रीसुद्धा तसंच करत असते. रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेते, म्हणजे सकाळी भांड्याचं टेन्शन नाही. तर या ठिकाणी मी भांडे धुवून घेत होती. या ठिकाणी माझे भांडे घासून झालेले आहे. आता मी भांडे धुवत होती. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.